कन्नड येथील शाहू टाकळी येथील सर्वसामान्य कुटुंबातील अमर सुधाकर पिंपळे यांनी नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत उत्कृष्ट कामगिरी करत यश संपादन केलं. त्यांनी 79वी रँक मिळवली आहे. पाहुयात. यावेळी पिंपळे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन करताना आपण गाठलेल्या यशाच्या पायऱ्या, मेहनत घेताना तयारी नेमकी कशी करावी याबाबत अनेक टिप्स दिल्या. सन्मानाप्रसंगी सहकुटुंब आपल्या परिवार समवेत हजर असलेल्या तसेच आर्थिक परिस्थिती सर्वसामान्य असताना मात्र शिकण्याची तीव्र इच्छा आणि केवळ शिकणे म्हणजे नुसते साक्षर होणे नव्हे, तर आपण शिकून काहीतरी वेगळं करून दाखवणे हे ध्येय बाळगून कुटुंब, नातेगोते, मित्रपरिवार या सर्वांचा त्याग केल्याने हे यश मिळवता आले, असेही त्यांनी यावेळी सांगितलं. आयोजित कार्यक्रमाला सुधाकर पिंपळे, दिनकर पिंपळे, पंजाब शेळके, ज्ञानविकास विद्यालयाचे मुख्याध्यापक रायभान जाधव, सहशिक्षक वृंद, शालेय वाहन चालक मालक यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Vishal Chavan, MCN news, Bharadi, Sillod.